नमस्कार मित्रांनो, मी नितीन रणसिंग. बऱ्याच जणांचे मेसेज आले, कॉल आले की आम्हाला forex trading शिकायचंय, तर सुरुवात कशी करायची, कुठून करायची? तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे सध्या XM या ब्रोकरमध्ये आपण अकाउंट उघडू शकतात आणि त्याच्यामधून पेपर ट्रेडिंग म्हणजे डेमो ट्रेडिंग चालू करू शकतात. डेमो ट्रेडिंग करणं गरजेचं काय मित्रांनो, तर आपल्या पैशांची जोखीम या ठिकाणी डायरेक्ट असते, त्याच्यामुळं सगळ्यात आधी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. कुठलीही गोष्ट करत असताना आपण त्या ठिकाणी प्रॅक्टिस करत असतो, प्लॅनिंग करत असतो. एखादं बिझनेस चालू करायचा आहे आपल्याला किंवा एखादी गोष्ट करायची, त्यामध्ये बघा मित्रांनो आपण एक प्लॅन तयार करतो किंवा स्ट्रॅटेजी तयार करतो आणि त्यानुसार काम सुरू करतो. तसंच आपल्याला ट्रेडिंग सुद्धा हा एक बिझनेस म्हणून बघायचा आहे आणि त्याच्याकडे आपण तशी सुरुवात करायची. तर त्यासाठी डेमो ट्रेडिंग करणं गरजेचं आहे किंवा प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे की लॉट्स कसे असतात, पिप्स कसे असतात किंवा तिकडे स्प्रेड कसा आहे, ब्रोकरेज वगैरे ह्या गोष्टी कशा कट होतात किंवा प्रॉफिट लॉस कसे तयार होतात, लिव्हरेजचा कसा इम्पॅक्ट होतो, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी आपल्याला डेमो ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही XM ब्रोकरमध्ये अकाउंट उघडल्यानंतर तुम्हाला डेमो ट्रेडिंग करण्यासाठी ऑप्शन आहे. आपल्याला दिलेल्या लिंकवरून तुम्ही अकाउंट उघडू शकतात आणि सपोर्टमध्ये मी आहेच, तुम्ही मला मेसेज करा किंवा DM करा, इंस्टाग्रामवरती करू शकतात, व्हॉट्सअपवरती करू शकतात, युट्यूबवरती पण करू शकतात. तुम्हाला सगळ्या प्रकारचा सपोर्ट त्या ठिकाणी आपण करणार आहोत. XM ब्रोकरची लिंक आपल्या बायोमध्ये दिलेली, डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली, तर तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून ईमेल व्हेरीफाय करून अकाउंट उघडू शकता. ईमेलचा व्हेरीफायचा एक मेल येईल तुम्हाला, त्या मेलवर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय करायचं आणि त्या ठिकाणी अकाउंट उघडायचं. तर स्टार्टिंगला डेमो अकाउंट उघडायचं आणि प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस केल्यानंतरच आपण रिअल अकाउंट ओपन होऊन त्या ठिकाणी आपण डिपॉझिट करणार आहोत. हे आपलं युट्यूब पेज आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला इथं बायोमध्ये लिंक दिसेल. इथं XM ब्रोकरची लिंक आहे आपली, त्या ठिकाणी पार्टनर कोड पण दिलेला आहे, तिथं तुम्ही क्लिक करून पार्टनर कोड टाकून आपला अकाउंट उघडा, म्हणजे तुम्हाला फुल सपोर्ट मिळेल. असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं ॲक्सेप्ट ऑल करायचं आहे. इथं XM ब्रोकरचं पेज ओपन झालंय. या ठिकाणी कंट्री ऑफ रेसिडन्स इंडिया करा. त्यानंतर इथे मेल टाका तुमचा, मी इथं मेल टाकतो. आणि मेल टाकून झालाय, पासवर्ड टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी बघा, इथं have a partner code, इथं एंटर क्लिक करून इथं तुम्ही पार्टनर कोड टाकायचा आहे TNR27, कॅपिटलमध्ये TNR trader Nitin Ransing 27 असा तो पार्टनर कोड आहे. त्यानंतर तुमच्या ईमेलवरती तुम्हाला एक मेल येईल, तो मेल तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरिफिकेशनचा असा मेल येईल त्या ठिकाणी, तुम्ही तिथे जाऊन व्हेरीफाय करायचे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा ईमेल त्या ठिकाणी व्हेरीफाय होईल. इथे स्किप करायचे. स्किप केल्यानंतर इथे तुम्हाला बघा या ठिकाणी दिसेल, इथं अकाउंटचे प्रकार आहेत, रिअल आहे, डेमो आहे. तर या ठिकाणी तुम्ही डेमो अकाउंट उघडू शकता. हे बघा, $10,000 बॅलन्स असलेलं डेमो अकाउंट दिलेलं आहे इथं, आणि इथं तुम्ही डेमो अकाउंटमध्ये शिफ्ट होऊ शकता. डेमो अकाउंट उघडल्यानंतर या ठिकाणी इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला कोड येईल, तो कोड रिसीव्ह करून घ्यायचा आणि व्हेरीफाय करून घ्यायचा. मित्रांनो, कुठलीही गोष्ट किंवा कुठल्याही बिझनेसची किंवा कुठल्याही व्यवसायाची सुरुवात करत असताना आपल्याला त्या ठिकाणी प्लॅन किंवा आराखडा करणं गरजेचं आहे की त्याच्यामध्ये आपण किती कॅपिटल आणणार आहोत किंवा आपलं धोरण काय आहे, आपल्याला रिटर्न्स काय ठेवायचे, आपली रिस्क मॅनेजमेंट काय आहे, आपल्याला किती कॅपिटलपर्यंत रिस्क बेअर होते किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आपल्याला प्रॉफिट किती कमवायचं आहे किंवा आपलं टार्गेट काय आहे, आपला गोल काय आहे, या गोष्टी डिसाईड करणं गरजेचं आहे. किंवा तुम्हाला समजलं की तुम्ही केलेल्या स्ट्रॅटेजीज वर्क होत आहे, तुम्ही केलेले अनालिसिस त्यानुसार मार्केट करतंय, मूव्ह करतंय किंवा तुम्हाला त्यामधून प्रॉफिट होतंय किंवा तुम्हाला एकंदरीत सर्व गोष्टीचा अंदाज आल्यानंतर त्यानंतर तुम्ही डिपॉझिट करू शकता रिअल अकाउंटमध्ये आणि ट्रेडिंग करू शकता.